नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे मी आता बघा गेल्या दोन महिन्यामध्ये नाही, गेल्या पंधरा दिवसामध्ये गावाला गेले होते मी. तर आता मला बसल्या बसल्या आठवण आली त्या गोष्टीची, चल म्हणलं एक व्हिडिओ तरी बनवते. गावाला गेले मी तर माझ्या लहानपणच्या काही आठवणी होत्या तिथं. घरदार तर नव्हतं, असंच होतं, रस्त्यावरच होतं, तरी पण ते झाडं, तिथं खेळलेलो, तिथं लोकांच्या दारात तुकडे मागितलेले, अशा काही आठवणी होत्या तिथं. तिथं गेल्याच्या नंतर काही लोक मला म्हणजे मी जा गेले होते, गेल्या वर्षी एकदा गेले होते, पण एवढं सगळ्यांसंग मिठीगाठी नव्हत्या पडल्या. मी म्हणजे गेले, दोन दिवस थांबले, लगेच आले. पण ह्या वेळेस आम्ही एक निर्णय घेतला की नाही, आपल्याला गावाला शेती करायची म्हणून. तर त्याच गावामध्ये, तिथं ते माझ्या नवऱ्याचंच गाव आहे ते पण, ज्या गावात मी लहानाची मोठी झाले ते, तर त्यांची शेती करायची म्हणून मग आता निर्णय घेतला की तिथं राहायचं म्हणून. तर मग तिथून मी माझ्या ठिकाणावर गेले, जिथं मी लहानाची मोठी झाले त्या ठिकाणावर गेले मी. आणि तिथं गेले ना, सगळ्या आठवणी माझ्या मनामध्ये, जे काय माझ्या मनामध्ये असं दाबून राहिलेल्या गोष्टी होत्या, अचानक अशा ओपन व्हायला लागल्या त्या गोष्टी. आणि मग ह्यांना सांगायला लागले, असं झालं तसं झालं. तिथं तर काय घर तर नव्हतं माझं, म्हणजे आता ते घर माझं आता आम्ही बांधलं, पण लहानपणची गोष्ट त्या जागी गेल्याच्या नंतर. तर मग मी ह्यांना सांगायला लागलं की ह्या ह्याच जाग्यात मी लहानीचे मोठे झाले, तिथंच लोकांच्या दारात पडून राहायचे, असं एक आठवणी यायला लागल्या तिथं मला. आणि एकदम मनाला एक खुशी पण वाटायची आणि कुठंतरी दुःख पण वाटायचं. तिथं खेळलेले, तिथं राहिलेले, वागलेले, तिथं त्या लोकांमध्ये लहानाचे मोठे झालेले, ह्या सगळ्या आठवणी मला अशा आपोआप यायला लागल्या माझ्या मनामध्ये. हां, तर मी माझ्या नवऱ्याला बोलले, बघावं इथं मी इथंच मी लहानाचे मोठे झाले आणि ह्याच लोकांनी मला सहारा देऊन इथपर्यंत, म्हणजे लग्नाचं वय होतं तिथपर्यंत आणलं होतं. ते लोकं पण काय मला भेटले तर माझ्या मनाला ना म्हणजे एवढं समाधान वाटलं. आठवणी खूप मोठी गोष्ट आहे. आपल्या आठवणी कधी कधी ना त्या आठवणी मनाला कधी कधी खूप टोचतात, पाणी येतं डोळ्यातून, वाईट वाटतं. पण परत वाटतं ह्या आठवणी सांगायला कोणाला सांगायच्या ह्या आठवणी. हां, काही लोक मला म्हणतात, तुम्ही इथं राहिला, तुम्ही नोकरी सोडून काम सोडून गावाला न गावाला जाण्याचा विचार केला तुम्ही. माहीत नाही का असं मनाला वाटलं.
कदाचित काहीतरी चांगला मार्ग निघत असेल की तुम्ही गावाला नव्हतं जायचं. पण तुम्हाला सांगू, मला तिथं समाधान वाटतं. हे मुंबई, चांगलं जीवन हे नाही, मला गावाला ना मी पंधरा दिवस राहिले ना खूप समाधान वाटतं आणि मोकळं, म्हणजे असं एक मोकळं वातावरण वाटतं. आणि माहीत नाही माझं मन तिथं रमल्या जातं. खूप छान वाटतं मला तिथं. मला तिथून निघू वाटत नाही. राहिला रानातल्या कामाचा सवाल, तर मला कामाचं काहीच वाटत नाही. कदाचित मी माझं तिथं लहानपण गेलं, लहानाची मोठी झाले, म्हणून तर माझं मन रमल्या जात आहे तिथं. कारण की मी वीस वर्ष इकडं मुंबईला राहिले, मला अचानक गावाला जाऊन राहण्याची आठवण आली. आणि माझ्या मनामध्ये म्हणजे तिकड तिथलं काही वाटत नाही मला. मला तिकडची येते मला सारखी आठवण. असं का होतं? माझ्या घरातले पण म्हणतात, पोरं पण मला बोलतात, मम्मी काय झालंय तुला, इथं एवढं चांगलं आहे हां, आणि तू असं म्हणते उन्हात काम करायचं, तिकडं राहायचं, असा का निर्णय बदललाय? पण हे मी पण नाही सांगू शकत की असं का वाटतं मला. असतात काही गोष्टी, तर ते असतं एखाद्या गोष्टीमध्ये चांगलं नाही तर वाईट मार्ग निवडला जातो, खरं आहे की नाही? आणि माझं ज्या गावात लहानपण गेलं, मला आता ते लोक, ते सगळे माझे आजूबाजूचे, एवढं मला म्हणजे एवढं माझं असल्यासारखं वाटतं. मला इथं मुंबईमध्ये असं वाटत नाही कुणी माझं असल्यासारखं. इतके दिवस नाही, पण आता आता मला खूप ति तिथं गेलं मला समाधान वाटतं. कोणाची आठवण येत नाही, कोणाचं म्हणजे असं मनाला कधी कोणत्या गोष्टीला त्रास होत नाही. हां, मला असं वाटतं सगळं आहे माझं तिथं, आई वडील सगळे, हं, सगळे आहेत असं वाटतं. पण ते तसं का होतं हे माझे मलाच माहीत नाही. पण मी जे करते आता, मी गावाला जाण्याचा निर्णय घेतला. शक्यतो म्हणजे हमेशासाठी तर नाही जाणार असं, पण पुढचं सांगता येत नाही. हां, पण मी शेती करणार आणि तिथंच राहणार. माझ्या आठवणी पहिल्यापासून तिथं होत्या. मला तिथं राहायला खूप आवडतं आहे आता गावाला. आणि माझ्या नवऱ्याला पण खूप गावाला राहायला आवडतं. अचानक माझ्या मनामध्ये असे विचार आले आणि अचानक गावाला जाण्याचा आम्ही ठामपणे निर्णय घेतला. सगळा पसारा टाकलाय, सामान वगैरे सगळं टाकलंय तिथं आता. म्हणजे एक मनातून ना तेच आहे माझ्या मनात.
की मी तिथं जाणार आणि तिथंच राहणार. पोरं नको म्हणतात मला, काय करते म्हणतात मम्मी तू, त्यांना इकडं राहायची सवय, तू नको म्हणतात तिकडं पोरं. बघू आता काय ना काय त्यातून चांगला मार्ग निघालच सगळ्याच्या आशीर्वादाने. आणि तिथं राहिले ना मी तर मला असं वाटतं की माझ्या मनातलं ना हे काय असं मनात ठासून ठासून भरलेलं दुःख आहे ना, तर हे कदाचित निघून जाईल माझ्या तिथल्या आठवणीमध्ये. माझं सुख दुःख सगळं मोकळं वाटेल मला, शांत वाटेल. आणि माणसाला पैशा पाण्यापेक्षा ना शांततेची खूप गरज असते. पैसा पाणी काय हो, ह्यो पैसा पाणी आज आहे ना उद्या नाही. पैसा किती येतो किती जातो, काय मड्या बांधून नेत नाही माणूस. मनाला एक शांततेचं खूप गरज असते. आपलं मन कुठंतरी शांत व्हावा. शांतता खूप लय मोठी गोष्ट आहे. म्हणून मला ना तिथे खूपच शांत वाटतं मला. माझ्या नवऱ्याला पण माझ्या नादाने ते पण म्हणतात, आणि त्यांना तिथं तब्येत त्यांची जरा बरी वाटते त्यांना, तर ते पण नादावलेत की नाही सविता आपल्याला इकडं राहायचं आहे मला, आणि त्यांना सोडून तर मी नाही राहू शकत. बघू आता काय काय हळूहळू जे होईन ते होईन, आणि जे पण मी इथून पुढं होईन ते चांगलंच होईन असं वाटतं, आणि चांगलंच होईल हीच आपण देवाकडे अपेक्षा करायची. कंटाळा आलाय हो मला पण, म्हणजे असं मनामध्ये ना अशी खुशी, माझ्यासाठी कोण असन, माया ममता असं असं वाटतं, पण काही नाही, मी थोडंच बोलते त्यातलं, जास्त नाही, कोण नाही कोणाच.